पूर्वी मगाशी तुम्हाला जसं चौसष्ट लाख पासष्ट ह्या महिन्याचा जर विचार केला, ह्या महिन्यामध्ये सगळ्यात जास्त नुकसान जे झालेलं आहे ते बीड जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. साधारणतः बीड जिल्ह्यामध्ये ह्या महिन्यामध्ये जवळजवळ सहा लाख एकर क्षेत्रावरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये पिकांचं नुकसान झालेलं आहे. त्यानंतर दोन नंबरला अहिल्या दोन नंबरला अमरावती आपलं अहिल्यानगर अहिल्यानगरचं नुकसान हे झालेलं आहे. ह्या महिन्याचा जर विचार केला साधारणतः पंधरा तालुक्याला खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना त्याचा फटका बसलेला आहे. या अतिवृष्टीमुळे काहींच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे, काहींचे आपल्या पशुधन वाहून गेलेलं आहे. तर सांगायला हरकत नाही की त्यामुळं काही ठिकाणी मनुष्य पण हानी झालेली आहे. मी आपल्या माध्यमातून निश्चित प्रकारे या राज्यातल्या शेतकरी बांधवांना एवढंच आश्वासित करतो की ज्यांचं ज्यांचं या अतिवृष्टीमुळे नुकसान झाले या सर्वांच्या शेतकऱ्यांच्या पिकाचं शेतीच्या पिकाचं पंचनामे हे केले जातील. जे जे नुकसान झालेलं आहे, जमिनीमध्ये ज्याची माती वाहून शेतीमध्ये गेलेले त्याचं किंवा कुठले आपल्या मगाशी सांगितलं पशुधन असेल किंवा जिथं जिथं शेतीच्या पिकाचं नुकसान झालेलं आहे, फळबागाचं नुकसान झालेलं आहे, त्या सर्वांचं पंचनामा करण्याच्या सूचना ह्या मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आम्ही सर्वांनी दिलेल्या आहे. महसूल विभागाचे अधिकारी, कृषी विभागाचे अधिकारी हे अजूनही पावसामुळे काही ठिकाणी अडचण येते, परंतु सगळ्या ठिकाणची जिथं जिथं ज्याचं नुकसान या पावसामुळे अतिवृष्टीमुळे झाले त्या सर्व पिकांचं किंवा जे जे नुकसान झाले त्या सर्व नुकसानीचे पंचनामे करून त्या माझ्या शेतकरी बांधवांना nuksan bharpai ही शासनाच्या वतीनं दिली जाईल. त्यामुळे जरी अजून पंचनामे काय अपुरे असतील ते लवकरच पूर्ण करण्याच्या सूचना आम्ही सर्वांनी दिलेल्या आहेत. मदत सर्वांना निश्चित प्रकारे मिळणार आहे. काही ठिकाणचे पंचनामे अजून अपुरे आहेत. आता काल नांदेडमधले पंचनामे सगळ्यात जास्त या राज्यामध्ये नुकसान झालं असेल तर नांदेड जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. नांदेडचे बऱ्यापैकी ऑगस्ट पर्यंतचे पंचनामे नांदेड जिल्ह्यातले झालेले आहेत. आता वाशिम जिल्ह्याचे झाले ते आपलं मे, जून, जुलैमधले झालेले आहेत. अजून खरा पाऊस जास्त पडला तर ऑगस्ट सप्टेंबरमध्ये अजून जास्त पाऊस पडलेला आहे. काही ठिकाणचे ऑगस्ट सप्टेंबरचं जिथं ज्या शेतकऱ्यांचं नुकसान जास्त झालेलं आहे त्या दोन महिन्याचे पंचनामे राहिलेले आहेत. पण मी तुम्हाला एवढं तुमच्या माध्यमातून सर्व माझ्या शेतकरी बांधवांना आश्वासित करतो की जरी पंचनामे झाले सगळे पंचनामे लवकरात लवकर करू आणि दीपावलीच्या अगोदर माझ्या शेतकरी बांधवांना कशी मदत होईल ही काळजी सरकारच्या वतीने घेतली जाईल.
विरोधक योजने काय?
शेवटी ओला दुष्काळाच्या बाबतीमध्ये तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की शेवटी या बाबतीमध्ये काय अटी आहेत, काय शेवटी नियम आहेत, ते सगळ्याला अधीन राहून या राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि शेवटी केंद्र सरकारच्या हे असल्यामुळं या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे तो योग्य तो निर्णय भविष्यामध्ये घेतील.
मुख्यमंत्री.